नमस्कार मैत्रिणींनो, तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत समई ठेवण्यासाठी कमळ आसन. तर इथे 4 बाय 4 इंचाचा मी इथे पुठ्ठा घेतलेला आहे आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने तो मध्यभागी फोल्ड करायचा, एक पाकळीचा म्हणा किंवा पानाचा आकार द्यायचा. हा खूप मोठा वाटत होता म्हणून थोडासा अजून आकार कट केला आणि डबलमध्ये ब्लाऊज पीसचा कपडा ठेवलेला आहे आणि या पद्धतीने तो आपण मार्क करून घेतलेला आहे आता. आणि टाचणी पण लावून घेतली, कारण की डबल डबल पीस होते त्यामुळे. आता त्यानंतर 2 इंची राईट साईड समोरासमोर ठेवायची, रॉंग साईड वरतून आहे कडेने स्टिच करायचं, एक भाग ओपन ठेवला, तिथून पलटी मारून घ्यायची. अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व पाकळ्या मी पलटी मारून घेतलेल्या आहे. मध्ये एक प्लेट आहे ती मारून घ्यायची आहे, म्हणजे टक्स किंवा चुनी पण म्हणू शकता. त्यानंतर एक छोटीशी प्लेट घेतली, त्याचा पण डबलमध्ये सर्कलचा कपडा कट करून घेतला आणि पलटी मारून घेतला. याचा फुल डिटेल हळू आणि सावकाश व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल varsha fashionवर मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि स्क्रीनवरती पण तुम्हाला माझ्या फोटोच्या खाली एक छोटा त्रिकोण दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग बघू शकता. आणि कसं वाटलं तुम्हाला समई आसन म्हणजे ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, या पद्धतीने मी समई पण ठेवून दाखवली. तुम्ही हे गणपती बाप्पासाठी पण बनवू शकता, त्याचबरोबर मोठ्या साईजमधलं पण मी दाखवलं होतं, आता हे छोट्या साईजमधलं दाखवलं. आणि आवडलं असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.